नमस्कार, मी संग्राम समेळ आणि अ, तुम्ही आला आहात आज मुलगी पसंत आहे या आमच्या मालिकेच्या सेटवर. आज खूप दिवसांनी आपल्या अशा गप्पा होणार आहेत, कारण आज खूप दिवसांनी सगळे आमचे मीडियातले मित्र आलेले आहेत गप्पा आमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवायला. त्यामुळे धमाल येणार आहे आज काय.
हो हो खूप मज्जा येणार आहे. तुम्ही आलात त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
आणि आता खूप मज्जा करूया आणि खूप गप्पा मारूया.
चला आता गेम सुरू करूया.
सो पहिले तर तुम्ही कसे आहात आणि काय ट्रॅक चालू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही एकदम मस्त आहोत, एकदम मजेत आहोत, अ, जसे आम्ही नेहमी असतो. आणि ट्रॅक खरं तर खूप इंटरेस्टिंग चालू आहे. मला वाटतं ही तुम्हाला जास्त छान सांगेल ट्रॅकबद्दल.
हो, अ, आमच्याकडे एक छान नवीन पात्र येणार आहे आणि ते पात्र खूप अ, म्हणजे रंगव रंगणारं पात्र आहे. तर अ, त्यांच्या विरोधात किंवा मी त्यांच्या फेवरमध्ये असते किंवा ह्यांचं त्यांच्याबरोबरचं नातं काय हे प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. एक प्रोमोसुद्धा आउट झाला आहे, तर अ, प्रेक्षकांना कल्पना आली असेल की काय पुढे होऊ शकतं.
बेसिकली सतीशजींचा मी स्वतः फॅन आहे. मी लहानपणापासून त्यांचं काम बघत आलोय. त्यांच्याबरोबर काम करताना खूप मजा येणार आहे आणि नेहमी ते एक विलन म्हणून त्यांची भीती वाटत आली आहे त्यांचं काम बघताना, आणि मला वाटतं तशीच मजा आता काम करताना सुद्धा येणार आहे.
करेक्ट करेक्ट म्हणजे पर्सनली माझा सीन झाला त्यांच्याबरोबर, प्रोमो शूट वगैरे, तो एक सीन झाला छान, पण अं, तो खूप खरंच म्हणजे होता ॲक्च्युली त्या त्यांच्या कॅरेक्टरनुसार होता आणि त्यांनी खरंच खूप असं अं, विचारून विचारून केलं की तू कम्फर्टेबल आहेस ना, म्हणजे ते काळजी पण घेतात समोरच्या ॲक्टरची की तुम्ही कम्फर्टेबल आहात की नाही. सो ते एक छान वाटतं आम्हाला आणि मस्तपैकी ते अं, म्हणजे इतर कोणी काही बोलत असलं ना तर कॅरेक्टर सोडत नाही. That is the best thing to learn.
अ, सतीशजी आले, अ, म्हणजे त्यांचं कॅरेक्टर निगेटिव्ह आहे, पण अ, जसं शॉर्ट कट झाला तसेच आमचं हसी मजाक आणि ते एकदम रमले आमच्यात. So it's great start.
बरं संग्राम, अ, अभिनय अभिनय करून तू सगळ्यांना वेड लावतेस, पण आता तू वेड्याचं कॅरेक्टर सुद्धा करतो आहेस. <laughs> सो ते करताना तुला कसं वाटतंय किंवा त्याच्यामध्ये ती एक बेरिंग असते जी पकडतो, तर कंटिन्यू कट झाल्यानंतर काय पुढचं कसं तुझी सिच्युएशन?
मला ऍक्च्युली हर्षदाताई असं म्हणायचं की पहिल्यांदा संग्रामला तो जसं आहे तसं काम मिळालंय आणि त्याला ऍक्टिंग करावी लागत नाही अजिबात, कारण तो तसाच आहे. आणि अं, पहिल्यांदा संग्राम एकदम नॅचरल काम करतोय असं त्या मला म्हणायचं. अं, पण येस, म्हणजे जोक्स अपार्ट, पण चॅलेंजिंग आहे आणि तितकीच मजा येते करायला. मला असं वाटतं की आपल्या लेडी ओरिएंटेड सिरियल्समध्ये जेव्हा असं काहीतरी वेगळं करायला मिळतं तेव्हाच तुमच्यावर सेंटर ऑफ अट्रॅक्शन असतं आणि तुम्हाला इम्पॉर्टन्स असतो ॲज अ कॅरेक्टर, मला असं वाटतं आपल्या टेलिव्हिजनवरती. त्यामुळे मला ते छान वाटतं की काहीतरी मला वेगळं करायची संधी मिळते आपल्या एका रेग्युलर डेली सोपमध्ये.
मला याबद्दल असं म्हणजे खूप वाटतं की जनरली आपल्या डेली सोप्समध्ये एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर, एक नेगेटिव्ह कॅरेक्टर आणि त्यांच्यातली जुगलबंदी प्रत्येक सीनमध्ये असते. पण असे कॅरेक्टर्स जे असतात ते प्रेक्षकांना जास्त भावतात, कारण त्याच्यात थोडासा क्यूटनेस असतो किंवा आपलेसेपणा असतो. तर मला वाटतं संग्रामचं कॅरेक्टर तसं आहे आणि ते प्रत्येक घराघरात आवडतंय. तर that's the cute factor आमच्या शोचा.
Thank you.
Okay, आता हर्षदा ताईचं नाव निघालंय, किती मिस करताय तुम्ही आणि अ, तुमचा कॉन्टॅक्ट होतोय का त्यांच्याकडे?
Deven Deven
आमचा रोजच कॉन्टॅक्ट होतो. ॲक्च्युली खूप मिस करतोय पण अ, नाही, पण म्हणजे ते नेहमीच आमच्या बरोबर असतात सेटवर, पण असं समजतोय आम्ही, कारण अ, मम्मांचं म्हणजे मम्मा होत्या आणि आता नाही आहेत यात आम्हाला फरक नाही वाटत, कारण की ते सतत आमच्याशी कॉन्टॅक्ट करत असतात, सतत आम्हाला कॉल करत असतात, सतत विचारत असतात शूट कसं चाललंय, सीन कसे करतायत, सगळं वातावरण कसं आहे. सो मम्मा is mamma. <laughs> काय बोलणार
कुठली गोष्ट मिस करताय तुम्ही?
मम्मांबद्दल? एव्हरीथिंग, सगळंच.
एव्हरीथिंग एव्हरीथिंग.
आत्ता जस्ट मी एक पंधरा वीस मिनिट मिनिट झाले मी मम्मांशीच बोललोय. सो आता थोड्या वेळाने परत कॉल येणार त्यांचा. सो असं चालू असतं. सो मिस त्यांना खूप मिस करतो आम्ही. ते काय म्हणजे कसं सांगावं, प्रत्येक गोष्ट मिस करतो त्यांची.
बरं, आता प्रियाताईची सुद्धा एंट्री झालेली आहे, सो त्यांच्याबरोबर तुमचं बॉन्डिंग कसं झालंय?
प्रियाताई
प्रियाताईंबरोबर पण आमचं छान बॉन्डिंग झालं. म्हणजे त्या नवीन नवीन आमच्या फॅमिलीमध्ये असे एंटर झाले तसं आम्हाला वाटत नाहीत, कारण त्या आमच्यासारखेच आहेत, आमच्याबरोबर बरोबर तशीच मस्ती करतात जशी आम्ही करतो. सो खूप छान वाटतं त्यांच्याबरोबर पण, कारण ते आमच्यात असे मस्त मिक्स झालेले आहेत.
म्हणजे त्या इतकी वर्ष काम करतायत, त्या एवढ्या सिनियर आहेत, इतक्या फिल्म्स केलेल्या आहेत, पण त्याची आम्हाला कधीही त्या जाणीव होऊ देत नाहीत काम करताना की त्या आमच्यापेक्षा इतक्या मोठ्या आहेत हे आम्हाला भासवून देत नाहीत. त्या अगदी आमच्यातल्या होऊन आमच्याबरोबर काम करतात आणि यांच्याकडून, या मोठ्या लोकांकडून काम बघूनच आपल्याला शिकायला मिळतं. त्यांच्या सवयी बघून, त्यांचं काम बघून आपल्याला कळतं की आपण कसं असायला पाहिजे, आपण कसं वागायला पाहिजे, कसं काम केलं पाहिजे. सो we R blessed की आम्हाला यांच्याबरोबर काम करायला मिळतं, या सिनियर्स बरोबर.
बरं, आता दोघांचं लग्न सुद्धा दाखवलं होतं, सो काही वेगळे असे प्रँक घडलेत का सेटवरती, किंवा यांचं रॅगिंग वगैरे असं त्या टाईपमध्ये काय झालंय का?
रॅगिंग रॅगिंग तर ऍक्च्युली असं काही नाही, पण आम्ही मस्करी सतत करत असतो.
रॅगिंग
प्रत्येक सीन मध्ये मस्ती चालू असते. ते आमचं आहे एक ठरलेलं. काय आहे
आणि ही लहान असल्यामुळे हिला कळत नाही हिच्यावर कधी रॅगिंग होते, तर ती रॅगिंग सुरूच असते हिच्यावर.
पण आम्ही चौघं म्हणजे एकत्रच असतो मोस्टली तरी, म्हणजे रूममध्ये असू देत किंवा खाली सेटवर असू देत, आम्ही एक असं चांडाल चोकडी म्हणून कुठेतरी बसलेलो असतो कोपऱ्यात, तर आमची सतत मस्ती सुरूच असते.
<laughs>
वेगळी रॅगिंग आम्ही काही करत नाही.
बरं, अ, लग्न झालेलं आहे, आम्हाला शूटला यायला नाही मिळालं, पण आता नाव घेणं तुमचं होऊनच.
आधी
बंटी तू जुई प्लीज.
आधी आहोंचा मान असतो.
पण मी विसरलोय काय नाव घेऊ. नाही मला नाही नाही आठवत आहे कुठलं. तू कर, तू गुगल करत होतीस ना तू दोन.
संग्राम मदत करू शकतो तुला.
हा?
नाही, मी वेडा आहे, मला काय नाही.
<laughs> घे ना घे ना.
घे ना.
काय अरे सगळे मुलींच आता मी कसं घे पटकन, चल चल चल.
अं, आपण एक छान उखाणा शोधूया देवींसाठी.
ते मला सुचलंय, मी तुला सांगते पटकन
संत्रीला म्हण
हा, सांग त्याला.
का सांगू.
सांग. भाजीत भाजी भाजीत भाजी मेथीची. अजून काय?
आणि श्रावणी माझ्या प्रीतीची.
घे, बघ केलंच तिने.
बोल पटकन बोल.
अं, भाजीत भाजी मेथीची, श्रावणी माझ्या प्रीतीची. काय
नाही.
मला एक छान अं, सापडलंय.
वाचून.
स्त्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरे ऑरे. हे काय, सॉरी, संत्री.
गुगलवर पण ती चुकीची हो.
संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. अक्षय आणि माझे झाले लव्ह मॅरेज.
गुगलवर पण तिने कसं शोधावं बघा म्हणजे.
खूप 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 छान.
संग्राम, हिचे अशीच फंबल जात असतात.
हो हो हो.
हो, मग सीन मध्ये नाही करत ती, पण असे करत असते ती, ऑफ स्क्रीन करत असते ती फंबल्स खूप असं.
सरप्राइझिंग असं काही नाहीये म्हणजे. हो, आणि अ, म्हणजे नोव्हेंबरमध्ये आम्हाला एक वर्ष पूर्ण झालं, तर अ, आम्हाला खूप छान वाटतंय की आम्ही एक वर्षापासून एकत्र काम करतोय आणि तरी सुद्धा तीच एक्साइटमेंट असते रोज एकमेकांना भेटण्याची आणि काम करण्याची. तर अ, तेच आमच्यासाठी ब्लेसिंग आहे आणि रोजचे नवीन सरप्राईजेस असतातच कामातच.
संग्राम?
नाही, खरं तर मला वाटतं तेच एक वर्ष पूर्ण झालं मालिकेला बघता बघता, कसं वर्ष गेलं कळलं नाही. आम्हाला आठवत आहे आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये सगळे एकमेकांना आठवणी सांगत होतो की मला कसा कॉल आला होता, तुला कसा कॉल आला.
हो.
सो बेसिकली हे तिघं माझ्या आधी फायनल झाले होते आणि माझ्या आधी त्यांची सगळी प्रोसेस सुरू झाली होती. माझं फार उशिरा कास्टिंग झालं <clears throat> आणि मी उशिरा जॉईन झालो. तोपर्यंत यांची अशी छान मैत्री वगैरे झाली होती, ग्रुप झाला होता. <clears throat> आणि मग बघता बघता आता वर्ष कसं गेलं हे आम्हाला कोणालाच कळलं नाही. असं वाटलं अरे वर्ष गेलं बघता बघता. बट येस, ती प्रोसेस खूप वंडरफुल होती आणि पुढेही ते दिवस असेच राहणार आहेत. आणि याचं श्रेय फक्त प्रेक्षकांना आहे, त्यांच्यामुळे आज हा दिवस आम्हाला बघायला मिळतोय आणि येणारे सगळे सक्सेसफुल दिवस हे त्यांच्यामुळे असतील फक्त.
नक्कीच, कारण वर्ष झालंय, अजून चार पाच वर्ष असंच मनोरंजन करत राहा या मालिकेतून. हीच सदिच्छा तुम्हाला. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना परत काय?
प्रेक्षकांना आम्ही हेच सांगू की मालिका आता पुन्हा एका वेगळ्या वळणावर चाललेली आहे आणि जसं प्रेम तुम्ही आम्हाला आतापर्यंत दिलं, तुमच्यामुळे कॅरेक्टर्स खुलत गेली, ही गोष्ट फुलत फुलत गेली. तुमचं असंच प्रेम आणि आशीर्वाद कायम राहू दे, त्याची आम्हाला भरपूर गरज आहे. Thank you so much.
Thank you so much.
Thank you so much.